ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संग्रामपूरमध्ये पिक विम्यासाठी शेतकऱ्यांचे आमरण उपोषण, पाचव्या दिवशीही प्रशासनाकडून दखल नाही. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर, शेगाव, जळगाव, जामोद तालुक्यातील शेतकऱ्यांना मागील वर्षीचा पीक विमा अद्याप मिळाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तहसील कार्यालयासमोर गेल्या चार दिवसापासून आमरण उपोषण सुरू केलं आहे. आज बुधवारी या उपोषणाचा पाचवा दिवस असताना सुद्धा अधिकारी वर्गाने याची दखल घेतलेली नाही.
काही शेतकऱ्यांना थोडी रक्कम मिळाली असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात विमा कंपनी विरुद्ध आणि शासनाविरुद्ध असंतोष निर्माण झाला आहे. पावसाळ्यात अतिवृष्टी झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. दरम्यान शेतकऱ्यांनी पीक विमा सुद्धा काढलेला होता. मात्र कंपनीने पंचनामा करूनही शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला दिला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात असंतोष निर्माण झाला आहे. म्हणून शेतकऱ्यांनी आपल्या हक्काचा पीक विमा मिळावा यासाठी संग्रामपूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. जोपर्यंत पीक विमा मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.